झारखंड दारू घोटाळा प्रकरणातील अटक असलेला आरोपी अमित साळुंखे हा पिंपरी चिंचवडमधला उद्योजक असल्याची माहिती समोर आली आहे. साळुंखेच्या सुमित फॅसिलिटी या कंपनीचं मुख्य कार्यालय पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि याच कार्यालयातून होणारे आगळे आर्थिक आता व्यवहारावर आता पोलिसांच्या रडारावर आलेत. साळुंखेला अटक केल्यानंतर त्याच्या या कार्यालय आणि परिसरात शुकशुकाट दिसून येतोय. एकूणच प्रकरणाबाबत कुणीही बोलायला तयार नसल्यानं साळुंखे कुटुंबीय फरार झालाय का अशी शंका उपस्थित केली जाते आहे. दरम्यान सुमित फॅसिलिटी कंपनीच्या मुख्य कार्यालयाबाहेरील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
झारखंड येथील 450 कोटी रुपयांच्या दारू घोटाळ्या प्रकरणी पिंपरी चिंचवड शहरातील सुमित फॅकल्टीच्या संचालक असलेल्या अमित साळुंकेला रांची येथून झारखंड एसीबीने ताब्यात घेतले. त्याची सध्या चौकशी सुरू आहे आणि याच अमित साळुंकेच्या पिंपरी चिंचवड शहरातील जे मुख्य कार्यालय आहे त्याच कार्यालयाच्या बाहेर मी सध्या उभा आहे आणि कोट्यावधी रुपयांचे व्यवहार याच पिंपरी चिंचवड शहरातील जे मुख्य कार्यालय आहे याच ठिकाणाहून व्हायचे. महाराष्ट्रासह देशातील अन्य राज्यात सुद्धा सुमित फॅकल्टीचे व्यवहार चालतात आणि अन्य ठिकाणी या सुमित ग्रुपचे कामगार सुद्धा काम करतात. युनिक डेल्टा फोर्स नावाने अनेक ठिकाणी हे कामगार पुरवले जातात. 1992 सालापासून ही सुमित ग्रुप कंपनी कार्यरत आहे आणि 2016 सालापासून संचालक म्हणून अमित साळुंके हा कामकाज पाहतोय. त्याचबरोबर आपण दुसरीकडे पाहिले तर महाराष्ट्रातील जो कथित 12,000 कोटींचा जो ॲम्ब्युलन्स घोटाळा आहे आणि याच ॲम्ब्युलन्स घोटाळ्यामध्ये याच सुमित फॅकल्टी ग्रुपला 55% हिस्सा जी टेंडर प्रक्रिया आहे त्या टेंडर प्रक्रियेमध्ये देण्यात आल्याची माहिती मिळते. आता ही जी सुमित ग्रुप कंपनी, ही कंपनी विविध जे काम करणारे कामगार ते पुरवते आणि सुरक्षा रक्षक सुद्धा पुरवते. मात्र कुठल्याही प्रकारचा ॲम्ब्युलन्स खरेदीचा अनुभव या कंपनीला नाहीये. त्याचबरोबर झारखंड राज्यामध्ये या कंपनीला काळ्या यादीत सुद्धा टाकण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने या सुमित ग्रुप कंपनीला निविदा प्रक्रियेमध्ये भाग कसा काय घेऊ दिला यांची चौकशी केली नाही का, हा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. आता या संपूर्ण प्रकरणी विविध यंत्रणा सुमित ग्रुपचे जे महाराष्ट्र आणि इतर राज्यात जे कार्यालय आहेत या ठिकाणी तपास करणार असल्याची माहिती मिळेल. त्यामुळे आता सुमित ग्रुप कडून अद्याप देखील या संपूर्ण घोटाळ्या प्रकरणी कुठल्याही प्रकारची बाजू त्यांची समोर आली नाहीये. आम्ही या ठिकाणी आलो आणि त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या सुमित ग्रुप कडून देण्यात आला नाही. त्यामुळे एकूणच काय या संपूर्ण प्रकरणी प्रशासन आणि रांची पोलीस आता पुढील काय भूमिका घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.